म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कराकरा कापून कचऱ्याच्या करंडीत कोंबले.
करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कराकरा कापून कचऱ्याच्या
marathi भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहेत.
त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत.
सुरू करते. क. कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्या कुट्ट कावळ्याची कीव केली.
ख. खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खानदानी खुर्चीखाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरंच खाल्ली.
ग. गोबऱ्या गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळीत गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी गायली.
घ. घुबडाला घाबरून घुशीने घारुअण्णा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमेल्यावरनं घसरून घोळ घातला.
च. चलाक चिचुंद्री चंपाताईंच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमच्याने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपाताईंना चावले.
छ. छत्र्यांच्या छबूने छतावर छत्रीखाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले.
ज. जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ जपायला जणू जोशांकडे जमली.
झ. झगडेवाडीचा झगडोजी झाडाच्या झावळीखाली झाकलेली झोपडी झाडूने झाडून झोपला.
ट. टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज टाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकले.
ठ. ठाकूरद्वारच्या ठेंगण्या ठमाकाकूंच्या ठसठशीत ठकीने ठाण्यातील ठणठणीत ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठणकावले.
ड. डहाळीवरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डुलत डुलत डवल्याने डाळीच्या डब्यात डोकावला.
ढ. ढालगस ढोलूने ढमाकाकूंच्या ढम्याला ढोपराने ढोकळ्याच्या ढिगामागे ढकलले.
त. तुळजापूरच्या तुळपुळ्यांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडली तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली.
थ. थंडीत थरथरत थेरगावच्या थोरल्या थत्ते काकू थोडं थोडं थालीपीठ थाळीत थापून थकल्या.
ड. दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनू दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा देशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला.
ध. धायरीचे धडधाकट धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडली.
न. नीरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटच नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी नेसवली.
प. पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपटाच्या पिल्लाला पपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले.
फ. फाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला.
ब. बाजूच्या बोळातल्या बडबड्या बबलूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीचात बेधडक विनूने बिनधास्तपणे बकुळी शेजारच्या बाकाला बकरीला बांधून बघितले.
भ. भित्र्या भागुबाईने भुणभुण्या भानूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली.
म. मधूच्या माझघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमाऊने मजेत मधल्यामध्ये मटामटा मटकावले.
य. यमुना काठच्या यमीने येवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले.
र. रामपूरचा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नजडित रंगमहालात रम्य रात्री रागेश्री रागाच्या रियाजात रमला.
ल. लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली.
व. वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून विकतची वाटली डाळ वाटली.
श. शहाण्या शहामृगाने शहारत शहारत शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेपूट शेकली.
स. सान्यांच्या सोनूने सान्यांच्या सोन्याला सकाळी साडेसातला सुंदर सोनेरी सायकलवरून सारसबागेतील संगीत सभेत सोडली.
आणि ह.
आणि ह. हुरडा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हरीच्या हातून हलवाई हिसकावून हादडला.
हुरडा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हरीच्या हातून हलवाई हिसकावून हादडला.